नमस्कार. आज आपण एका महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत, महाराष्ट्रातील जिल्हा प्रशासन. म्हणजे ही यंत्रणा थोडी गुंतागुंतीची वाटते, पण खूप महत्त्वाची आहे. आपल्याकडे नागरिकशास्त्राच्या पुस्तकातून काही माहिती आहे, जिल्हाधिकारी, पोलीस, न्यायालय यांच्या भूमिकांबद्दल. अनेकदा काय होतं की जिल्हा परिषद आणि जिल्हाधिकारी यांच्या कामात लोकांचा गोंधळ उडतो.
हो, तो एक नेहमीचा प्रश्न असतो.
तर थोडक्यात सांगायचं म्हणजे जिल्हा परिषद ही स्थानिक स्वराज्य संस्था आहे, जी विकासाची कामं पाहते.
अगदी.
आणि जिल्हाधिकारी हे राज्य शासनाचे प्रतिनिधी म्हणून येणार आहोत. प्रशासनाचे मुख्य स्तंभ, त्यांची कार्य सोप्या भाषेत, काय म्हणतात त्याला, एक सखोल आढावा घेऊया.
नक्कीच, कारण जिल्हा प्रशासन म्हणजे राज्य शासन आणि सामान्य नागरिक यांच्यातला एक महत्वाचा दुवा आहे. आणि या सगळ्याच्या केंद्रस्थानी असतात जिल्हाधिकारी. यांची नेमणूक राज्य शासनाकडून होते. जबाबदाऱ्याही मोठ्या असतात.
कोणत्या मुख्य जबाबदाऱ्या असतात त्यांच्यावर?
सगळ्यात महत्वाचं म्हणजे शेतसारा गोळा करणं.
अच्छा.
जिल्ह्यात कायदा आणि सुव्यवस्था राखणं, मग निवडणुका व्यवस्थित पार पाडणं आणि अर्थातच म्हणजे आपत्ती आली तर सगळी यंत्रणा सांभाळणं.
बापरे, एकाच व्यक्तीकडे इतक्या सगळ्या जबाबदाऱ्या?
हो, म्हणजे प्रशासनात समन्वय राहावा हा त्यामागचा उद्देश असतो. कारण महसूल, कायदा सुव्यवस्था, निवडणुका ह्या सगळ्या गोष्टी एकमेकांशी जोडलेल्या आहेत.
खरंय. समन्वय नसेल तर मग प्रशासनाचा गाडा अडकतो.
अगदी.
आणि हो, शेतीशी संबंधित जे कायदे आहेत त्यांची अंमलबजावणी करणं किंवा समजा दुष्काळ पडला, चाऱ्याची टंचाई झाली,
हो. हो. तर त्यावर उपाययोजना करणं हेही त्यांच्याच अखत्यारीत येतं.
आणि सामाजिक सलोखा टिकवणं हे किती महत्वाचं आहे, कारण अशांतता असेल तर विकास थांबतो.
बरोबर. आणि याच साखळीतला पुढचा दुवा म्हणजे तहसीलदार.
तालुका पातळीवरचे अधिकारी.
हो, तालुका पातळीवर शांतता आणि सुव्यवस्था राखण्याची जबाबदारी त्यांची. ते तालुका दंडाधिकारी म्हणून पण काम पाहतात.
म्हणजे तंटे सोडवण्यात पण त्यांची भूमिका असते.
हो, काही प्रमाणात. जमिनीचे वाद वगैरे असतील तर ते दोन्ही बाजू ऐकून निवाडा देऊ शकतात. कायद्याने अधिकार दिलेले आहेत त्यांना. स्थानिक पातळीवर प्रश्न सुटायला मदत होते.
अच्छा. आता कायदा आणि सुव्यवस्थेबद्दल बोलूया. जिल्हाधिकाऱ्यांना मदत करण्यासाठी पोलीस अधीक्षक असतात, म्हणजे SP.
हो, प्रत्येक जिल्ह्यात ते जिल्ह्याचे मुख्य पोलीस अधिकारी.
आणि मग मोठ्या शहरांमध्ये?
मोठ्या शहरांमध्ये ही जबाबदारी पोलीस आयुक्तांकडे म्हणजे कमिशनरकडे असते.
हां, म्हणजे पोलीस दल आणि जिल्हाधिकारी कार्यालय यांच्यात समन्वय असणं खूप गरजेचं आहे.
अत्यंत गरजेचं. शांतता आणि सुरक्षेसाठी ते आवश्यकच आहे.
आता प्रशासन आणि पोलिसांबरोबरच न्यायव्यवस्था पण तेवढीच महत्वाची आहे.
हो ना.
जिल्हा पातळीवर तंटे सोडवणं, न्याय देणं हे काम जिल्हा न्यायालय करतं.
आपल्या संविधानानं न्यायव्यवस्थेला स्वातंत्र्य दिलेलं आहे. त्याची एक रचना आहे. सर्वोच्च न्यायालय, मग उच्च न्यायालय.
आणि मग कनिष्ठ न्यायालय.
बरोबर. या कनिष्ठ न्यायालयांमध्ये येतात जिल्हा न्यायालय, तालुका न्यायालय आणि काही प्रकरणांसाठी महसूल न्यायालय.
जिल्हा न्यायालयात एक मुख्य जिल्हा न्यायाधीश असतात आणि त्यांच्या मदतीला इतर न्यायाधीश.
आणि तालुका कोर्टाच्या निर्णयाविरुद्ध जिल्हा कोर्टात अपील करता येतं, बरोबर?
हो, अगदी.
इथे दिवाणी आणि फौजदारी खटल्यांसाठी वेगळे न्यायाधीश असतात असं ऐकलंय.
हो, दिवाणी म्हणजे काय तर मालमत्ता, हक्क, करार या संबंधीचे वाद.
अच्छा.
आणि फौजदारी म्हणजे गुन्हेगारी प्रकरणं, चोरी, मारामारी किंवा त्याहून गंभीर गुन्हे. यासाठी दिवाणी न्यायाधीश आणि सत्र न्यायाधीश असतात.
आता पुढचा मुद्दा म्हणजे आपत्ती व्यवस्थापन. कधी पूर येतो, कधी आग लागते.
किंवा चक्रीवादळ, भूकंप या नैसर्गिक आपत्ती झाल्या.
आणि मानवनिर्मित पण असतात, दंगली, बॉम्बस्फोट. हो, या सगळ्या संकटांना तोंड देण्यासाठी जी यंत्रणा काम करते तिलाच म्हणतात आपत्ती व्यवस्थापन. यात पण जिल्हाधिकारी केंद्रस्थानी असतात, पण त्यांच्यासोबत संपूर्ण प्रशासन, पोलीस, आरोग्य विभाग सगळेच एकत्र काम करतात.
आता तंत्रज्ञानामुळे पूर, वादळ अशा आपत्तींची थोडी पूर्वसूचना मिळते, हे महत्त्वाचं आहे.
हो, त्यामुळे हानी काही प्रमाणात टाळता येते, पण तरीही आपत्तीनंतरचं पुनर्वसन हे एक मोठं आव्हान असतं.
आणि यात नागरिकांनी पण सतर्क राहायला हवं, नाही का?
अगदी. म्हणजे महत्वाचे फोन नंबर्स, पोलीस, दवाखाने, अग्निशामक दल हे जवळ ठेवणं गरजेचं आहे.
हे सगळं ऐकताना मला काही अधिकाऱ्यांनी केलेल्या सुधारणा आठवतात.
हो, प्रशासनात चांगले बदल घडवून आणणारे अधिकारी पण आहेत.
जसं की अहमदनगरचे तत्कालीन जिल्हाधिकारी अनिल कुमार लखिना, त्यांचा लखिना पॅटर्न.
हो, एक खिडकी योजना, कामांची पद्धत सोपी केली त्यांनी. नागरिकांची खूप सोय झाली त्यामुळे.
आणि पुण्याचे चंद्रकांत दळवी, दळवी पॅटर्न.
झिरो पेंडन्सी म्हणजे शून्य विलंब. आलेलं काम त्याच दिवशी मार्गी लावण्याचा प्रयत्न. कामांना खूप गती मिळाली.
जबरदस्त. आणि नाशिकचे तत्कालीन विभागीय आयुक्त डॉक्टर संजय चहांदे.
त्यांचा चहांदे पॅटर्न, त्यात ग्रामस्थ दिनसारखे उपक्रम होते.
म्हणजे अधिकारी स्वतः गावात जाऊन लोकांच्या समस्या ऐकायचे.
हो, आणि तिथेच त्या सोडवण्याचा प्रयत्न करायचे. प्रशासन आणि जनता यांच्यातलं अंतर कमी करण्याचा हा एक चांगला प्रयत्न होता.
हे सगळे प्रयोग खरंच खूप महत्वाचे आहेत. ते दाखवतात की प्रशासकीय कामात सुधारणेला नेहमीच वाव असतो.
अगदी. आणि याचा थेट फायदा नागरिकांना मिळतो. सेवांचा दर्जा सुधारतो.
तर आज आपण जिल्हा प्रशासनाची ही गुंतागुंतीची पण महत्वाची रचना समजून घेतली.
जिल्हाधिकारी, पोलीस यंत्रणा, न्यायालये, आपत्ती व्यवस्थापन.
या सगळ्यांच्या समन्वयातून जिल्ह्याचा कारभार चालतो.
आणि या सगळ्याचा उद्देश एकच, नागरिकांचे जीवन सुकर करणं आणि जिल्ह्याचा विकास साधणं. आणि हेही पाहिलं की काही अधिकाऱ्यांच्या प्रयत्नांमुळे प्रशासनात सकारात्मक बदल कसे घडू शकतात.
श्रोत्यांसाठी जाता जाता एक विचार मनात येतोय.
ग्रामस्थ दिनासारखे उपक्रम प्रशासन लोकांपर्यंत घेऊन जात आहेत. आपल्या परिसरातील प्रशासनाशी आपण नागरिक म्हणून अधिक चांगल्या प्रकारे कसं जोडलं जाऊ शकतो किंवा त्यांच्या कामात आपण अजून काय सकारात्मक मदत करू शकतो, याचा विचार करायला नक्कीच हरकत नाही.